तर मंडळी, आज आपण पाचोड बैल बाजार बघत होतो. इथं पण गावरान बैल आहे इथं. दादा, किती आहेत आपले? किती इथं?
तीन आहे, तीन.
तीन आहेत का?
हा.
बघा, गावरान वासरं पण येतं. तुम्हाला घ्यायचे असेल तर आपण दादाला विचारू किंमत वगैरे किती सांगितली. दादा, हे आहे का आपलं? ही जोड आहे, ह्यो सिंगल आहे.
ही जोड आहे हे.
बघा, सिंगल बघून घ्या आणि जोड एक नंबर आहे. दादा, जोडीची काय किंमत सांगितली?
पंचावन्न.
पंचावन्न हजार.
हा, कामाला सगळे चालू आहे.
कामाला चालू आहे सगळ्या? सगळ्या कामाला चालू आहे. तर पंचावन्न हजार जोडीची किंमत सांगितली दादानं.
हा,
अं, दादा, याची किती विक्री सांगितली?
हे पंचवीस सांगायला.
हे पंचवीस हजार सांगितलंय. बघा, सिंगल आहे, सांगायला पंचवीस आहे, देणे घेण्या टायमाला होईन, या वरात होईन, यांचं या वरात होईन.
हा हा होईल. हा हा.
हे एक नंबर जोड आहे. बघा, शेती कामाला चालू आहे दादा सांगतोय. दादा, तू नाव, तू कुठला आहे?
पृथ्वीराज चव्हाण, घारदोन तांडा, कसनेर.
हा, फोन नंबर सांग.
शहात्तर वीस पंचवीस शहात्तर वीस पंच्याऐंशी तेरा एकवीस.
हम्म? हम्म. तर दादा नंबर दिलाय. ही एक नंबर अशी जोड दिसली आपल्याला पाचोड बाजारात. तर खरेदीसाठी बघा. आणि गावरान बैल जोड आहे, सगळ्या कामात चालू आहे, मार्की नाही, काही नाही दादा.
नाही नाही, कोणी.
बरं, ठीक आहे.